नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट्स आलेल्या आहेत की Katori ब्लाऊजचं कटिंग दाखवा. तर Katori ब्लाऊजमध्ये म्हणजे भरपूर काही डाऊट्स आहेत, जसं की आता 14ची उंची असेल तर त्याच्यामध्ये Katori ही किती उंचीने वाढवायची असे पण मला कमेंट्स आलेले आहेत, किंवा किती इंचाने वाढवायचे. आता उंचीनुसार आपण Katori वाढवत नसतो, तर साईजनुसार आपण Katori वाढवत असतो. तर ही गोष्ट लक्षात घ्यायची. मी तुम्हाला भरपूर Paper cutting पण दाखवलेले आहेत किंवा ड्राफ्टिंग दाखवलेली, डायग्राम सुद्धा दिलेले आहेत. तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे, आपण ही Katori साईजनुसार वाढवत असतो, म्हणजे साईजनुसार आपल्याला वाढवायची असते उंची, आणि साईजचं जे आपण Katori वाढवून घेतो ती आपण साईजनुसार Katori वाढवतो. जसं 36 साईज, 38 साईज किंवा 40 साईज, त्याच पद्धतीने कमी साईजमध्ये 34 किंवा आपली 32 साईज, 30 साईज, 28 साईजमध्ये, अशा पद्धतीने साईजनुसार आपण Katori ही 1 इंचाने, 1.25 इंचाने, 1.5 इंचाने असं वाढवत असतो. आणि जो उभ्या टक्स आहे तिथून सेंटरमधून आपण खालच्या बाजूला वाढवतो तिथे 1.5 इंचाने, किंवा एकदम कमी साईज असेल, छातीचा उभार कमी असेल किंवा खूपच पुढचा जो भाग आहे तो खूपच प्लेन असेल, तर अशा वेळेस आपण कटोरीची जी उंची आहे ते जे जिथे आपण 1.5 इंचाने खालच्या बाजूला वाढवतो तर तिथे आपण 0.75 Inch, 1 Inch, 1.25 इंचाने वाढवत असतो. तर अशा पद्धतीने आपण उंचीनुसार आता सपोज 38 साईजचं माप असेल ना, त्याच्यामध्ये आपण उंची 13 असेल, 14 असेल, 15 असेल उंची घ्यायची असेल तर त्याच्यानुसार आपण कटोरीची उंची ही वाढवत नाही किंवा साईज आपण कटोरीची वाढवत नाही. तर Katori ही प्रत्येकाच्या छातीच्या मापानुसार आपण कटोरीची साईज वाढवली जाते. तर ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये अगदी क्लिअरमध्ये सांगणार आहे. त्याच पद्धतीने आता सपोज तुम्हाला एखादं माप 36चं माप आहे आणि ते तुम्हाला 36च्या मापामध्ये वेगवेगळे 36च माप शिवायचं आहे, परंतु कटोरीची साईज ही कमी जास्त करायची, तर ती कशी कमी जास्त करायची एकाच मापामध्ये, ते सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये म्हणजे इथे माहिती देणार आहे. तर त्यानुसार जर तुम्ही कमी जास्त केलं तर तुमचं माप कुठेही चुकणार नाही. एकच तुम्ही Paper cutting हे एका साईजमध्ये त्याच्यामध्ये कमी जास्त करून तुम्ही वापरू शकता आणि कटिंग करू शकता आणि तुम्ही गिऱ्हाईकचे ब्लाऊज सुद्धा शिवू शकता. तर तेच मी तुम्हाला आजचं व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, एंडिंगपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच ताईंची काही कमेंट्स आलेले आहेत की ज्या 14ची उंची आहे तर Katori किती इंचाने वाढवायची. तर इथे म्हणजे जसं मेसेजमध्ये आपल्याला तसं रिप्लाय देता येत नाही, तर मी डायरेक्ट व्हिडिओद्वारे तुम्हाला रिप्लाय देणार आहे. म्हणजे तुमच्या काही ज्या नवीन मैत्रिणी शिकत आहेत त्या तुमच्या समस्या आहेत तर त्या इथे क्लिअर करणार आहे. कारण Katori blouse त्याच पद्धतीने समजा एखादा आता 38 साईजचं मेजरमेंट असेल किंवा 36 साईजचं मेजरमेंट असेल, तुम्ही कोणतं पण घ्या, एक 38 साईजचं आपण मेजरमेंट घेतलेले आहे. सपोज आपल्याकडे हा ब्लाऊज आहे, हा आहे आपल्याकडे 38 साईजचा मेजरमेंटचा ब्लाऊज आहे, ओके. तर हा Katori blouse आहे. सपोज आपल्याकडे दुसरा पण 38 साईजचं Katori blouse असेल तर अशा वेळेस आपल्याला ज्या वेळेस 38 साईजमध्ये आता सपोज इथे आपण Katori ही 5.5 घेतली 38 मध्ये, ओके. परंतु दुसरा 38 साईज असेल ना त्याच्यामध्ये आपल्याला कटोरीची साईज ही थोडीशी जास्त घ्यायची, 5.75 इंचाची. शक्यतो आपण 38 साईजमध्ये 5.75 6ची Katori घेत असतो, तर 5.75ची ही सफिशियंट होते. तर असं कमी जास्त घ्यायची असेल तर त्यावेळेस आपल्याला कमी जास्त कसं करायचं तर ते सुद्धा मी तुम्हाला म्हणजे त्याच मापाचा, आता सपोज 38 साईजचं पेपर पॅटर्न आहे आणि कटोरीची साईज कमी जास्त करायची असेल तर ती पण कशी करायची ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. आणि उंचीनुसार कटोरी वाढवायची की नाही तर ते तसं काही नसतं. कटोरी ही आपल्याला सेम पद्धतीने वाढवायची असते, तर ती कोणती पण साईजची असू द्या, प्रत्येक साईजनुसार कटोरी कशी वाढवायची त्याचा सेपरेट व्हिडिओ अपलोड आहे, तो तुम्ही चॅनलवरती बघू शकता. तर आता इथे म्हणजे कटोरी आपली ही उंचीनुसार नसते. आता मी तुम्हाला इथे पेपर पॅटर्न घेऊन हा 38 साईजचा ब्लाऊज आहे, तर इथे 38 साईजचं हे ब्लाऊज मी फॉर्मॅट म्हणून इथे ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला इथे तुम्ही बघू शकता हे पेपर घेतलेला आहे मी आणि इथे आपला हा कटोरी ब्लाऊजचा एक मी 38 साईजचा फॉर्मॅट इथे काढून ठेवलेला आहे. तर मी इथे साईज सुद्धा टाकून देते 38 साईज. ओके, तर अशा पद्धतीने 38 साईजचं हे आपण इथे फॉर्मॅट काढून ठेवलेलं आहे. आता म्हणजे नवीन शिकताना आपल्याला काही जे डाऊट येतात, आपल्याला जे शंका असतात ते इथे क्लिअर होतील तुमच्या. आता सपोज इथे पूर्ण उंची तुम्हाला 14 घ्यायची आहे तर त्याच्यामध्ये आपण 1 Inch ऍड करून घेत असतो. तर इथे मी 15 इंचावरती मार्किंग केलेलं आहे, इथे तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी 15 इंचावरती इकडे पण मार्किंग करून ही सरळ लाईन ड्रॉ करून घेतली. आता शोल्डर तुम्ही गळ्यानुसार घेऊ शकता. इथे 38 साईज मध्ये 5.5 5 Inch अशा पद्धतीने गळ्यानुसार 10च्या पुढे गळा असेल तर तुम्ही 5चा शोल्डर घेऊ शकता किंवा 5.25चा शोल्डर ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर मुंड्याची ही लाईन घ्यायची. मुंडा लाईन ही कंपल्सरी नसते, ते मुंडा राऊंड वरती अवलंबून असते, कमी जास्त होत राहते. तर ते राऊंड मोजल्यानंतर ते आपलं अगदी म्हणजे कमी जास्त आपल्याला करता येतं, असं काही नाही त्याच्यात. तर अशा पद्धतीने हे माप घेतल्यानंतर आता कटोरीची ही उंची तसं काही नसतं, आपली योगपट्टी उंची आता सपोज 38 साईजचं असेल, एखाद्या लेडीजची 38 साईज माप आहे परंतु उंची कमी आहे, त्यांची हाईट कमी आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला इथे उंची आपल्याला त्यांची 13ची तयार करायची. तर इथे आपण किती उंची घेणार, 14. तर तुम्ही इथे बघू शकता आपली सहजच इथे उंची ही कमी होणार आहे. तर 14 इंचावरती आपण मार्किंग करून आणि इथे लाईन ड्रॉ करणार आहोत. ओके, तर मग इथून आपली योगपट्टी सपोज आपण इथे 2.5 इंचाची योगपट्टी तयार ठेवणार आहोत. तर ही आपली इथे कटोरीची साईज आहे ती कमी होणार आहे थोडीशी, का तर त्यांची हाईट कमी आहे त्याच्यामुळे ती कटोरीची उंची असते ती कमी होत जाते. जर हाईट जर 38 साईज मध्ये जास्त असेल तर ती कटोरीची ही जी हाईट आहे ती पण वाढणार आहे. उंची वाढली की कटोरीची हाईट पण वाढते आणि उंची कमी झाली की कटोरीची हाईट सुद्धा ही थोडीशी कमी होत असते. तर कंपल्सरी प्रत्येक साईज मध्ये तुम्हाला म्हणजे तसं मला कमेंट्स पण आलेली आहे की 14 उंचीचा ब्लाऊज आहे तर त्याच्यामध्ये कटोरी ही किती इंचाने वाढवायची, म्हणजे किती उंचीला वाढवायची, तर असं नसतं ते उंचीला वगैरे वाढवायची नसते, तर ती प्रत्येक साईजमध्ये 1.5 इंचाने वगैरेच आपण वाढवत असतो, ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर इथे उंचीनुसार आपल्याला कटोरी वाढवायची नसते, हे फक्त आपलं तुमचं डाऊट आता क्लिअर झाला असेल, वाढवायची नाही. ओके, तर आता इथे आता आपण हे जो फॉर्मेट आहे 38 साईजचा तो आपण इथे कट करून घेऊया. तर सर्वात पहिल्यांदा पेपर कट करून घेते. आता इथे योगपट्टीमध्ये अर्धा Inch मी नंतर वाढवून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने मी जसं मार्किंग केलेलं आहे आपलं फॉर्मेट कटोरी ब्लाऊजचं आहे ते जसंच्या तसं इथे मी कट करून घेते.
आता इथे आपले दोन भाग आपल्याला कट करायचे आहेत इथे. तर अशा पद्धत हा बॅक साईड आहे. आपण आता आपला फक्त फ्रंट साईडचा विषय आहे तर आपण फ्रंट साईडच घेऊया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला मुंड्याचं माप इथे आपण कट करून घेऊया. मुंड्याचा आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा, जसं मार्किंग केलं त्या पद्धतीने. त्याच्यानंतर इथे पुढचा गळा पण कट करून घ्यायचा आहे आपल्याला. योगपट्टी कट करून घ्यायची आहे. आता कटोरीचा भाग पण आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचंय, आता ही आपली 14ची उंची होती आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला Katori किती इंचाने वाढवायची असं काहीच नाही. कोणती पण तुमचं आता 38 साईज असू द्या, 36 साईज असू द्या, 36 साईजच्या पुढे तुम्हाला जर Katori वाढवायची असेल तर तुम्ही 1.5 इंचानेच वाढवायची आहे. ते मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि उंची किती पण असू दे, 13ची असू दे, 12.5ची असू द्या किंवा 14-15ची उंची असू द्या तयार, तरी सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने Katori वाढवायची आहे. तर आता आपण दुसरा पेपर घेऊया आणि त्याच्यावरती आपल्याला Katori वाढवायची आहे. तर इथे मी हा दुसरा पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती आता आपल्याला काय करायचंय, इथे आपल्याला 1.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने 1.5 इंचावरती मार्किंग केल्यानंतर आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची इथे 1.5 इंचावरती. 1.5 इंचावरती एक मार्किंग करून घेतल्यानंतर हलकसं आपल्याला इथे काय करायचं, थोडंसं तिरकस अशा पद्धतीने थोडंसं कट करून घ्यायचं. जास्त नाही, 2 लाईनचं कट करायचं आहे, जास्त कट करायचं नाही. नंतर आपण ज्यावेळेस Katori जोडतो त्यावेळेस उरलं तर कट करता येतं, परंतु कमी पडलं तर आपल्याला परत ते वाढवता येत नाही. त्याच्यासाठी आता ही आपण 1.5 इंचावरती इथे एक मार्किंग केलं, ते जसंच्या तसं इथे आपल्याला हा भाग कटोरीचा ठेवायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने जसंच्या तसा ठेवून आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. सेम आपल्याला हा फॉर्मेट आहे तो जसंच्या तसा ड्रॉ करायचा आहे बेसिक Katori. आणि इथे पण सेंटरचं मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपला हा बेसिक कटोरीचा व्यवस्थित आपण इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचं, ह्या बाजूला तुम्ही अर्धा Inch घ्या. ओके, नवीन शिकत असेल तर अर्धा Inch घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने अर्धा इंचावरती इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. मी मार्किंग करून घेतलं. त्याच्यानंतर हा अंतर किती आहे, हा अंतर आपल्याला मोजायचं, तर इथे 4.5 Inch आलेले आहे. तर इथून पण 4.5 इंचावरतीच आपल्याला इथे मार्किंग करायचंय. हे बघा, अशा पद्धतीने मार्किंग करून घेतल्यानंतर ही लाईन इथून आपल्याला ड्रॉ करायची आहे.
आणि इथं अर्ध्या इंचावरती आपल्याला ही जॉईन करायची अशा पद्धतीने. ओके, त्याच्यानंतर ह्या बाजूला सुद्धा आपल्याला 1.5 Inch वाढवायचे. इकडे किती घेतला आपण 1.5 Inch, तर ह्या बाजूला सुद्धा 1.5 Inch. आता इथून घेते मी तर 1 आणि अर्धा असं 1.5. आणि ही लाईन जी आहे सरळ टेप ठेवायचं आहे आपल्याला, इथे वाकडं तिकडं किंवा वरती अशा पद्धतीने ठेवायचं नाही किंवा असं पण ठेवायचं नाही. आपली ही जी लाईन आहे त्याला बरोबर ठेवायचं आहे आणि इथे 1.5 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे, सरळ लाईन ड्रॉ करायची इथे अशा पद्धतीने. ओके, तर ह्या बाजूला 1.5 Inch आपण घेतलेलं आहे आणि ह्या बाजूला सुद्धा 1.5 Inch घेतलेलं आहे. त्याच्यानंतर वरच्या बाजूला इथे आपण अर्धा Inch घेतलेलं आहे आणि ह्या बाजूला सुद्धा आपल्याला अर्धा इंचच घ्यायचं आहे. इथे पण अर्धा Inch घेतलेलं आहे, 0.5 म्हणजे अर्धा Inch. आणि इथून आपल्याला ही वाढवत घ्यायची Katori अशा पद्धतीने, म्हणजे जसा हा शेप येणार आहे त्याच पद्धतीने आपल्याला ही बाहेरची Katori सुद्धा वाढवून घ्यायची आहे. आता इथे खालच्या बाजूला तुम्ही 36च्या पुढे जर माप असेल तर तुम्ही इथे 1.5 इंचाने, शक्यतो सर्व मापामध्ये 1.5 इंचाने घेऊ शकता इथे, किंवा कमी साईज असेल, ज्यावेळेस छातीचा उभार नसतो किंवा एखाद्याच्या छातीचा उभारच नसेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचे ते 1.25 Inch, 1 Inch किंवा कमी साईज 28-30 साईज मध्ये तुम्ही इथे 0.75 इंचाने सुद्धा Katori खालच्या बाजूला वाढवू शकता. ओके, अशा पद्धतीने इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. सरळ लाईन इथे पण ड्रॉ करून घ्यायची आपल्याला. त्याच्यानंतर इथून हे 1.5 Inch आपल्याला इकडे मॅच करायचं आहे या पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने मॅच केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, हलकसं इथे एक लाईनचा अशा पद्धतीने हे राऊंड द्यायचंय, एक लाईनचं द्यायचंय, जास्त गोलाकार आकार द्यायचा नाही, नाहीतर कटोरीचा शेप हा बिघडतो. आता इथे आपण हा कटोरीचा शेप कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे Katori वाढून घेतली आहे. आता इथे आपण टकचं मार्किंग करून घेऊया. तर टकचे मार्किंग अशा पद्धतीने आपल्याला हा पेपर फोल्ड करून घ्यायचा आहे. फोल्ड केल्यानंतर हलकसं तुम्ही इथे बघू शकता एक लाईनला सुद्धा कमी, थोडंसं तिरकं अशा पद्धतीने एखाद्याच्या मापामध्ये येतं तर ते कट करून घ्यायचंय. आता इथे Katori आपण इथे शिलाई मार्जिन तुम्ही किती दाबता त्याच्यावर डिपेंड आहे, तुम्ही अर्धा Inch दाबत असतील अर्धा इंचावरती इथे मार्किंग करायचंय. पुढे आपल्याला घ्यायचंय आपलं 5.75 इंचाची इथे Katori आपण घेतलेली आहे, तर त्याचं व्यवस्थित आपल्याला इथे सेंटर काढून घ्यायचं आहे. आता इथे सेंटर घेतल्यानंतर इथे आपल्याला हे बघा तिथून सेंटर काढून घ्यायचं, म्हणजे 5.75 निम्म घ्यायचं, ते मार्किंग करायचं इथे आपल्याला. आणि ही जी अंतर येणार आहे आपला, हा जो अंतर येणार आहे इथून तो आपली टकची रुंदी होणार आहे. हे बघा 1.75 Inch आपली टकची रुंदी आलेली आहे. आणि तुम्ही इथून तुम्हाला टकची उंची ही तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला किती टकची उंची घ्यायची, 3 Inch 2.5 Inch, ते तुमच्यावर डिपेंड आहे. ओके, जर तुम्हाला टोक कमी हवं असेल तर तुम्ही इथे टकची उंची जास्त घेऊ शकता, जर टोक जास्त हवं असेल तर तुम्ही इथे उंची ही टकची कमी घ्यायची. अशा पद्धतीने ही टकची मार्किंग करून घेतलेली आहे आपण. तर ह्या बाजूला सुद्धा आता आपल्याला इथे काय करायचं, नॉच लावून घ्यायचं सर्वात पहिल्यांदा. आणि इथे अर्धा इंचावरती ही आपली एक मार्किंग करून घ्यायची आहे. आणि हा आपला इतका कपडा हा शिलाईमध्येच दाबला गेला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. अशा पद्धतीने तेव्हाच आपली Katori व्यवस्थित शेपमध्ये येते. आणि इथं टकची आपण मार्किंग करून घेऊया. आता आपल्याला ही Katori आपण वाढवून घेतली तर 38 साईजमध्ये किती पण उंचीचा Blouse असू द्या, त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच पद्धतीने Katori वाढवायची 1.5 इंचाने, दोन्ही बाजूला 1.5 इंचाने वाढवायची, खाली पण 1.5 इंचानेच वाढवायची. आता आपण हे कटोरीचा जे भाग आहे तो आपण Blouse पिसावरती ठेवून जर तुम्हाला इथे कमी जास्त करायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही कसं कमी जास्त करणार ते आपण बघूया. आता इथे आपण कटोरीचं जर तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर त्यावेळेस कसं करायचं, तर सर्वात पहिल्यांदा आपण आता सपोज आपण हे 38 साईजचं आहे, आपण इथे 5.75ची Katori घेतली तर आपल्याला कमी घ्यायची असेल तर अशा वेळेस आपल्याला कसं मार्किंग करायचं आहे. सर्वात पहिल्यांदा मी कटोरीचं इथे मार्किंग करून घेते. आता इथे आपल्याला जसं ते तसं कटोरीचं पहिले सर्वात पहिल्यांदा मार्किंग करून घ्यायचंय, तर मी इथे मार्किंग करून घेते. हे बघा अशा पद्धतीने मार्किंग करून घेतल्यानंतर जे आपण अर्धा Inch इथे शिलाईमध्ये घेतलं होतं ते पण इथे मार्किंग करून घेऊया. ओके, अशा पद्धतीने इथून आपल्याला मार्किंग करून घ्यायचंय. आता इथे आपला जो कटोरीचा साईड पार्ट आहे तो पण इथे व्यवस्थित आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर मी इथे ड्रॉ करून घेतलेला आहे, म्हणजे तो पण पार्ट आपल्याला लागणार आहे. इकडे Katori कमी केली आपण इथून जॉईन करणार आहेत. ओके, अशा पद्धतीने आपली ही Katori आपल्याला जॉईन करायची असते. या पद्धतीने तुम्ही बघू शकता. तर ही Katori आपली ही म्हणजे या साईड पार्टपेक्षा थोडीशी एक्स्ट्रा असते, तर अशा पद्धतीने जोडत असतो. जर आपण इथे Katori कमी केली तर हा भाग पण ह्या बाजूला वाढणार आहे आपला. ओके, अशा पद्धतीने आपल्याला इथे कटोरीचं दोन्ही साईडनं आपल्याला हे कमी, कारण कटोरीचं अंतर कमी केलं तर हा भाग आपला इथला वाढणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला दोन्ही पार्ट लागणार आहे. आता सपोज तुम्हाला इथे Katori कमी करायची, आता 5.75ची Katori घेतलेली आहे आपल्याला आणि तुम्हाला जर इथे 5.5ची Katori करायची असेल, 5.5ची, तर आपल्या इथे जवळजवळ 2 लाईनचं कमी करायचं आहे. 2 लाईनचं कमी करायचं तर डायरेक्ट इथे 2 लाईनचं कमी करायचं नाही, तर ह्या बाजूला एक लाईनचं कमी करायचं आणि ह्या बाजूला एक लाईनचं कमी करायचं आहे. तर अशा पद्धतीने एक लाईनवर मार्किंग करायचं आहे आपल्याला. आणि काय करायचं, डायरेक्ट आपल्याला इथून कमी करायचं नाहीये, तर डायरेक्ट अशा पद्धतीने इथून मार्किंग करून आपल्याला एक लाईनचं ह्या पद्धतीने कटोरी ही कमी करायची आहे. ओके, ही एक लाईन कमी केली आपण, तर ह्या बाजूला सुद्धा आपल्याला एक लाईनचं कमी करायचं आहे. अशा पद्धतीने ह्या बाजूला सुद्धा एक लाईनचं आपण इथे मार्किंग करून घेऊया. तर ह्या पद्धतीने एक लाईनने ह्या बाजूने पण कमी केलं आणि ह्या बाजूने पण कमी केलं, म्हणजे आपली कटोरी बरोबर ही 5.5 इंचाची तयार होणार आहे. ओके, आणि ही जी टकची रुंदी आहे तर ती टकची रुंदी सुद्धा थोडीशी कमी होणार आहे, म्हणजे 1.75 Inch येणार आहे असं काही नाही. तर एखाद लाईनचं कमी जास्त ही टकची जी रुंदी आहे ती कमी होणार आहे, कारण इकडे आपण कमी केल्यामुळे ही रुंदी सुद्धा आपली थोडीशी कमी होणार आहे अशा पद्धतीने. तर इथे पण थोडंसं कमी करायचं आहे आपल्याला या पद्धतीने. एकाच साईजमध्ये कटोरी कमी जास्त करायची असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. मग आता आपलं हे दोन्ही लाईनचं कमी झालं तर हा साईड पार्टला पण आपलं हे 2 लाईन ह्या बाजूला वाढवून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने 2 लाईन. तर इथे डायरेक्ट आपल्याला हे बघा अशा पद्धतीने इथे डायरेक्ट वाढवायचं नाही, इथे जोडून द्यायचं आपल्याला ह्या पद्धतीने. तर ह्या पद्धतीने तुम्हाला वाढवायचं आहे. जर तुम्हाला कटोरी 38 साईजमध्येच वाढवायची असेल तर अशा वेळेस आपल्याला काय करायचंय, इथून तुम्हाला सपोज आता मला इथे 6 इंचाची कटोरी पाहिजे असेल तर इकडे मी आपली 5.75 इथे 2 लाईन मी इथे वाढवलं. ओके, तर 2 लाईन वाढवलं तर ह्याच ठिकाणाहून मी अशा पद्धतीने ही कटोरी वाढवणार आहे. ओके, या पद्धतीने कटोरी वाढवायची आपल्याला आणि या बाजूला सुद्धा ही कटोरी अशा पद्धतीने इथून वाढवायची आपल्याला, म्हणजे दोन्ही साईडने वाढवायची आपल्याला कटोरी. तर अशा पद्धतीने वाढवल्यानंतर आपला हा जो भाग आहे तो आपला थोडासा कमी होणार आहे इथला भाग. ज्यावेळेस कटोरी कमी असते त्यावेळेस हा भाग जास्त असतो आणि ज्यावेळेस कटोरी जास्त असते त्यावेळेस हा भाग थोडासा कमी राहतो. तर अशा पद्धतीने हा भाग आपल्याला जितका आपण इकडे कटोरी वाढवली तितकं थोडंसं आपल्याला हा कमी करून घ्यायचा आहे इथे अशा पद्धतीने. जर तुम्हाला गळा हा कमी जास्त करायचा असेल तर त्यावेळेस तुम्हाला इथे पण चेंजेस करावा लागतो, म्हणजे हा गळा सुद्धा तुम्हाला इथे कमी जास्त करण्यासाठी तुम्हाला हा भाग अशा पद्धतीने हा कमी जास्त करावा लागतो. ओके, जर कमी करायचं हा जास्त वाढवायचा असतो आणि जर कमी करायचा असेल तर तो तुम्ही अशा पद्धतीने फक्त ह्या कर्वाजवळच तुम्हाला अशा पद्धतीने फिरवून आणि हा भाग कमी करायचा असतो आणि वाढवायचा असतो. परंतु ते आपल्याला कटोरी तेवढं गळ्याचा आपण बघत नाही, फक्त आपला विषय हा कटोरी कमी जास्त वाढवायची असेल तर त्यावेळेस काय करायचं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे भाग साईडचा पार्ट हा फक्त वाढवायचा आहे ना इथला पार्ट वाढवायचा आहे, कमी जास्त कसं करायचं तर हे दोन्ही भागामध्ये आपल्याला इकडे पण इक्वल करायचं आणि इकडे पण इक्वल करायचं आहे, तेव्हाच तुमचा हा कटोरीचा पार्ट व्यवस्थित येणार आहे शिवल्यानंतर. तर अशा पद्धतीने तुमचं जे डाऊट असेल ते क्लिअर झाला असेल, एकाच साईजमध्ये तुम्ही अशा पद्धतीने कटोरी ही कमी जास्त करू शकता.
तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. जर तुम्हाला व्हिडिओ समजला नसेल, तुमचे डाऊट अजून असतील तर अजून क्लिअर करून देईल मी तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Take care, bye.